तर मला या त्यांचं म्हणजे एक दाखवायचं होतं की महिलांना प्रोत्साहन कुस्तीतून देता येईल, ते दाखवण्यासाठी त्यांनी इथं आले. मानसन्मान आपण करतोय कमिटीच्या वतीने एकवीस हजार रुपये आणि डेप्युटी कलेक्टर कोंभाळणेचे भूषण यांच्याकडून पाच हजार रुपये आणि आमचे बगरिया कमी क- बगरिया इंडस्ट्रीजचे नवीनजी सिंगोडिया सर यांच्याकडून पाच हजार रुपये, असे तीस हजार रुपये देऊन भाग्यश्री महिला पहिली महिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी यांचा सत्कार करण्यात येतोय, तो त्यांनी स्वीकारावा.
टाळ्या वाजवा जरा.
या सत्कारासाठी डेप्युटी कलेक्टर कोंभाळणेचे भूषण हे येतील, पद्मश्री राईमावशी पोपेरे हे पण येतील आणि नवीनजी शिंगोडिया सर हे पण येतील.
भाग्यश्री चला आखाड्यामध्ये या.
सर्वांनी सत्कार झाल्यानंतर हात वरती करून टाळ्या वाजवायच्या.
भाग्यश्री फंड कोळी.
याच्यानंतर पुढची कुस्ती लागल.
तसं अण्णा भाग्यश्री फंड हनुमंत फंडांची कन्या भाग्यश्री आणि धनश्री दोन सख्या बहिणी आंतरराष्ट्रीय पैलवान आहेत. सीआयएफ मधून वडील रिटायर झाल्यानंतर तीन एकर स्वतःची पाण्याखालची जमीन विकली आणि पोरींसाठी तालीम बांधली श्रीगोंद्याला. टाळ्या वाजवा जरा त्या भगिनीसाठी. आता पुणे जिल्ह्यातली सून आहे मंगेश, आमचा मंगेश कुठे आहे? मंगेश कोळी यांची पत्नी आहे, पण लग्न झालं म्हणून कुस्ती सोडली नाही. लग्नानंतर सुद्धा नॅशनलला मेडल घेतलं त्या पोरीनं बेंगलोरला. आणि आज गावच्या वतीनं सन्मान केला जातोय. पहिली महिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी, तीन वेळा महाराष्ट्र केसरीची किताबाची गदा मिळवणारी महाराष्ट्र केसरीची आशियाई स्पर्धा, जागतिक स्पर्धा, अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताला अनेक पदकं मिळवून दिली. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं भाग्यश्रीचं. तिचा अण्णा हर्षवर्धन तुम्ही पण उभे राहा, फोटोग्राफर परत फोटो घ्या. आणि तिचे मिस्टर मंगेश कोळी सुद्धा फार चांगला पैलवान, चालू वर्षी ग्रेकोरोमनला सुवर्ण पदक त्या पोराचं, नॅशनल लाईफ पदक विजेता आहे. आणि या ठिकाणी गावच्या वतीने एकवीस हजार, डेप्युटी कलेक्टर नितीन सदगीर यांच्याकडून पाच हजार, बगेरिया इंडस्ट्रीजचे नवीनजी सिंगडोडिया साहेब यांच्याकडून पाच हजार आणि या ठिकाणी भाग्यश्री दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करेल. माईक चालू करा अगोदर. हा,
अ, सर्वांना नमस्कार. अ, सर्व ग्रामस्थांचे तसेच आणि हर्षदादाचे खूप खूप धन्यवाद, मला बोलवलं एक प्रेरणा प्रेरणा देण्यासाठी महिलांना. अ, सरांनी जसं सांगितलं की मी लग्नानंतर पण कुस्ती सोडली नाही, मी पैलवानकी करते, तसंच महिला भरपूर काही करू शकतात अ, जर का त्यांनी ठरवलं तर. अ, धन्यवाद.
टाळ्या करा जरा. चूल आणि मूल याच्याही पलीकडे महिलांना कार्यक्षेत्र आज उपलब्ध झालेलं आहे. अशा भाग्यश्रीचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. धन्यवाद. चला पृथ्वीराज पाटील, कुस्ती लावून घ्यायची नाना.